नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, रामकृष्ण हरी. बघा आज काय दाखवणार आहे मी, काहीतरी स्पेशल आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जसं काय आपण याच्या मागं पण बघितलेलं होतं, पण मी आज पुन्हा दाखवते. तेव्हा काही काम कंप्लीट झालेलं नव्हतं. आणि कसे आहात सगळे? I hope सगळेच ठीक असाल. तर बघा काय आहे स्पेशल, दाखवते मी तुम्हाला. हे बघा आपल्या विहिरीचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे बरं का, कडा वगैरे बांधून झालेला आहे आणि खाली बाकी काम आणखी. हे बघा, हे बघा विहिरीचं काम बरंच कंप्लीट झालंय. कसं वाटतंय नक्की सांगा, कारण की खूप दिवसापासून आमच्याकडं म्हणजे जवळपास बागायती नव्हतंच, तर आता पहिल्यांदा फायनली बागायती होतंय, तर खूप आनंद होतोय आम्हाला, कारण की मला बागायती शेती खूप आवडते. आणि हे पूर्ण आपली शेती बरं का, मी दाखवते. हा जो बांध दिसतोय इथून तर तिकडे, चल विरू इकडे, विरू इकडे, विरू, हे इथून एक कडे, हे बघा काम झालेलं आहे विहिरीचं. तर मुरुम वगैरे इथून पूर्ण कपाशी वगैरे उपटलेली बरं का, आता काही नाही शेतामध्ये. तर ते लिंबाचं झाड दिसतंच आहे सगळ्यांना, तर तो जो बांध दिसतोय तोपर्यंत आहे इथं शेती आपली, बाकीची गावात आहे. आणि हे लांब म्हणजे खूप लांब आहे शेत गावापासून, अडीच तीन किलोमीटर आहे. तर इकडे एवढी शेती आहे आपली. बघा कसं वाटतंय नक्की कळवा. आसपासचं वातावरण पण बघा, बरंच आमच्या इकडे बागायती झालंय आता, बघू शकता तुम्ही.
पाय देईन मग उचल आहे ना त्याला.
हे बघा.